पत्रकार परिषदेदरम्यान amravati मेडिकल कॉलेजबद्दल प्रश्न उपस्थित करताच भाजप 5 वर्षे झोपले होते का, असा आरोप उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केला आहे. मेडिकल कॉलेज अमरावतीलाच होणार असल्याचा खुलासाही त्यांनी यावेळी केला. सदर पत्रावर मुख्यमंत्री आणि मी स्वतः सही केली असल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलं. काय म्हणाले अजित पवार, पाहूया सविस्तर.
दादा, थांब, होऊ दे ना.
5 वर्ष त्यांचं होतं ना सत्ता, कुणी अडवलं होतं त्यांना? 5 वर्षाच्या करता काय आम्ही बोललो का? स्वतः काय करायचं नाही आणि दुसऱ्याच्या नावाने ढुसण्या मारायच्या. आम्ही त्याबद्दलचा निर्णय घेतलेला आहे. आपल्याला माहिती आहे, आमचं सरकार आल्यानंतर आम्ही सिंधुदुर्गला मेडिकल कॉलेज जाहीर केलं, आम्ही उस्मानाबादला मेडिकल कॉलेज जाहीर केलं आणि त्याच उस्मानाबादच्या फाईलमध्ये आम्ही त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की पुढचं मेडिकल कॉलेज amravati, नाशिक, परभणीला झालं पाहिजे आणि त्याला माझी पण सही आहे आणि माझ्या सहीच्या नंतर मुख्यमंत्र्यांनी पण सही केलेली. याचा अर्थ पुढचं कुठलंही मेडिकल कॉलेज आलं तर ते amravati नाशिकचंच येणार आहे आणि ते आम्ही करून दाखवणारच आहोत. त्यामुळं काय होतं, कधी कधी समोरचे राजकीय पक्षांना अंदाज आला ना की काय चाललंय मंत्रालयात, मग आता हे मेडिकल कॉलेजचं आता होणार आहे, मग ते आपलीच मागणी करायची. मागणी केली की ते आम्ही तर ठरवलेलंच असतं, आमदारांनी ठरवलं असतं, पालकमंत्र्यांनी ठरवलं असतं, आम्ही वित्तमंत्री म्हणून ठरवलेलं असतं. आणि मग म्हणायचं बघा आम्ही आंदोलन केलं म्हणून मिळालं. अरे मग 5 वर्ष तुम्हाला कुणी थांबवलं होतं?
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.